Rahaupdatenews.
Chalisgaon शहरातील डोंगरी आणि तितूर नदीच्या संगमावर नव्यानं उभारलेला भव्य पूल आणि त्यावरील आकर्षक प्रकाश व्यवस्था सध्या शहरवासियांचं लक्ष वेधून घेत आहे. हा पूल आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या दूरदृष्टी आणि विकासाभिमुख संकल्पनेतून साकारला असून यामुळे शहराच्या वाहतुकीला नवा वेग मिळणार आहे. आधुनिक तंत्रज्ञान, सुबक रचना आणि उजळणारी लाइटिंग यामुळे पुलाला खास देखणेपणा लाभलाय. शहरवासियांना सोयीस्कर प्रवासाचा नवा मार्ग उपलब्ध करून देताच या विकास कामामुळे नागरिकांमध्ये आमदारांविषयीचा विश्वास आणि आपुलकी अधिक वृद्धिंगत होत असल्याचं दिसून येत आहे. सोशल मीडिया प्रतिक्रिया. हा पूल बघून वाटतं आपण विदेशात आलो आहोत, पण हे चक्क आपल्या चाळीसगावात आहे याचा अभिमान वाटतो. मंगेशदादा यांच्या संकल्पना नेहमीच आगळ्या वेगळ्या आणि विकासाभिमुख असतात. अशीच कामं शहराला नवा चेहरा देतात. धन्यवाद आमदार साहेब. डोंगरे आणि तितूर नदी संगमावरचा पूल हा चाळीसगावच्या विकासाचा नवा टप्पा आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.